हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि त्याची eKYC याबद्दल अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की पहिलेच सरकारने गेले 2 महिन्यापासून थांबवून ठेवलेलं होतं. आता 2 दिवसाच्या अगोदर त्याची माहिती दिली की बाबा ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत, ज्या बहिणींकडे पती नाही आहेत, अशा बहिणींसाठी कागदपत्रे तयार ठेवा, म्हणजे त्यांना सेकंड OTPचा प्रॉब्लेम जाणार नाही. पण त्यामध्येच अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्या अनाथ आहे, ज्या बहिणींना मोबाईल यूज करता येत नाही, म्हणजे त्यांच्याकडे मोबाईलच नाही आहे. काही बहिणी अशा आहे त्या बहिणींकडे सर्टिफिकेटच नाही आहे. तर अशा बहिणींनी काय करावं? त्याच सोबत जर तुम्ही बघितलं असेल अशाही काही बहिणी आहे की त्यांना OTPच येत नाही, अशाही काही बहिणी आहे की त्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे. तर अशा बहिणींनी सुद्धा काय करावं हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि सोबतच कोणते कागदपत्र तुम्हाला लागणार आहे जेणेकरून तुमची eKYC रखडणार नाही. कारण की जर तुम्ही बघितलं असेल तर eKYC 18 November ही शेवटची डेट आहे, अजूनही eKYC ची जी मुदत आहे ती वाढलेली नाहीये. त्याचबरोबर ज्या बहिणींची eKYC झालेली नाहीये त्यांनी सुद्धा लवकरात लवकर काय करा, eKYC करून घ्या. कारण ज्या बहिणींचा जो सेकंड OTPचा प्रॉब्लेम होता तर त्यांचा तर काही इश्यू येणार नाही, त्यांना तर मुदतवाढ भेटणारच आहे 100%. आणि जे पूरग्रस्त भाग होता त्या भागांमध्ये सुद्धा त्यांना मुदतवाढ भेटणार आहे. पण ज्या बहिणीकडे कोणताच प्रॉब्लेम नाही, फर्स्ट OTPचा नाही, सेकंड OTPचा नाही, त्या बहिणींनी eKYC लवकर करा, अनिवार्य आहे, बरोबर. तर चला लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणते कागदपत्र तुम्हाला लागणार आहे, कोणत्या बहिणीला कोणते कागदपत्र द्यायचे आहेत, कोणते कागदपत्र तयार करायचे आहेत आणि ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे त्या बहिणींनी सुद्धा काय करावं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही या व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब करायला विसरू नका या चॅनलला. तर चला लाडक्या बहिणींनो, आपण सुरुवात करूयात. बघा, हे जे सगळे प्रश्न उपस्थित राहिलेले होते तर सेकंड OTP मुळे ज्या ठिकाणी तुमचा लाभार्थ्याचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक टाकून ज्या सेकंड स्टेजमध्ये जातो आपण, काय सेकंड OTPचा प्रॉब्लेम, त्या ठिकाणी हा इश्यू सुरू होतो. ज्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहे किंवा ज्या बहिणी अनाथ आहे, या बहिण्यांचे प्रश्न आता काय झाले आहेत, सॉल्व्ह झालेले आहेत. यांना काय भेटणार आहे, सर्टिफिकेट अपलोड करायचं ऑप्शन मिळणार आहे. हे कुठे असणार आहे, ज्या सेकंड OTPच्या पेजवर असणार आहे. ती तुम्हाला तुमच्या वडिलांचं, ज्यांचं तुम्ही म्हणजे हे अपलोड करणार आहे, त्याला काय म्हणतो आपण, सर्टिफिकेट अपलोड करणार आहे, त्यांचं नाव लिहायचं आहे. मग तिथे तुम्हाला तुमची जात आणि प्रवर्ग सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो क्वेश्चन आहे, कार्यरत आहे की नाही, म्हणजे सेवानिवृत्त वेतन घेत आहे की नाही, तर आपल्या घरी कोणी घेतच नाही आहे, होय करायचं आणि दुसरीकडे सुद्धा होय करायचं. हा प्रश्न तर सॉल्व्ह झाला आहे. पण ज्या बहिणींकडे मोबाईलच नाही आहे किंवा त्यांच्या पतीकडे मोबाईल नाही आहे, त्या बहिणींनी काय करावं याबद्दल काही अपडेट आहे का? ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे याबद्दलही अजून काही भाष्य केलेले नाही आहे. ज्या बहिणींना आतापर्यंत सगळ्याच हप्त्यांचा लाभ भेटला पण त्यांचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही आहे, त्या बहिणीबद्दल काही वक्तव्य आदित्य तटकरे मॅमनी केलंय का, त्याच्यावरही काहीच बोलल्या नाही. त्याच्यानंतर ज्या बहिणींकडे सर्टिफिकेटच नाही आहे त्यांनी काय करावे, फक्त का सर्टिफिकेट लावा, सर्टिफिकेट जोडा म्हणजे झालं का? अशाही काही बहिणी आहे त्यांच्याकडे सर्टिफिकेटच नाही आहे, मग अशा बहिणींनी काय करावं हा महत्वाचा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. आणि अशा 1-2 बहिणी नाही आहे, अशा लाखो बहिणी आहेत. मी तर म्हणतो ऑलमोस्ट 70% बहिणी अशा आहेत की त्यांच्याकडे सर्टिफिकेटच नाही आहे, ना डेथ सर्टिफिकेट आहे, ना डायव्होर्स सर्टिफिकेट आहे, ना अनाथ सर्टिफिकेट आहे. मग अशा बहिणींसाठी सुद्धा काही ऑप्शन येणार आहे का? तर हे सुद्धा सरकारने लवकरात लवकर लाडक्या बहिणींपर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचवावी.
कारण अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत, माझ्याच नाही सर्वांच्या मनामध्ये. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये युट्यूबर्स फक्त हेच सांगत आहे, हेच सांगत आहे की बाबा आम्ही प्रयत्न केले, आम्ही प्रयत्न केले, आम्ही मागणी केली, म्हणून काय झाले आहेत, ही डॉक्युमेंट्स आलेले आहेत. अरे हो बाबांनो, डॉक्युमेंट्स आलेले आहेत, पण ते अशा असंख्य बहिणी आहे ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे, ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे, ज्या बहिणींना OTP येत नाही, ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट येत नाही, ज्या बहिणींनी चुकीच्या व्हिडिओजमुळे तुमचेच व्हिडिओ बघून, बरोबर, तुमचेच व्हिडिओ बघून चुकीची eKYC केली आणि त्यांनी आपल्या नातेवाईकांचा आधार क्रमांक दिला, त्या बहिणींचं काय होणार, असे प्रश्न उचलतच नाही आहे. तर म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही योग्य ठिकाणी योग्य व्हिडिओ बघत आहात की तुम्हाला या प्रश्नांना उचलून तर धरतोय आपण, बाकीच्यांसारखं नाही का मी केलं मी केलं, काहीच नाही लाडक्या बहिणींनो, हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. कारण तुम्ही आहात म्हणून सरकार आहेत आणि सरकारला माहित आहे लाडक्या बहिणी जर बंद, म्हणजे लाडक्या बहिणी जी योजना ही जर बंद केली तर आपण सरकार पुढच्या वेळेस निवडून येणार नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला अपयश येईल. म्हणून तुमच्यामुळे शक्य झालं आहे. हे कोणी नाही आहे जे युट्यूबर्स म्हणताय की आम्ही आणलाय आम्ही आणलाय, काहीच नाही लाडक्या बहिणी, हे तुमच्यामुळे होत आहे, कारण की तुमची मागणी इतकी स्ट्रॉंग आहे, तुमच्यामुळे सगळं होत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता आपण प्रश्न बघूया. ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नसेल, म्हणजे पतींची डेथ झाली आहे, वडिलांची डेथ झाली आहे, तर अशा वेळेस त्या बहिणींनी डेथ सर्टिफिकेट तयार ठेवावं, बरोबर. आता अविवाहित बहीण असेल तिने वडिलांचे डेथ सर्टिफिकेट, आता नसेल तुम्ही लवकरात लवकर डेथ सर्टिफिकेट काय करा, काढून घ्या. तुमच्याकडे सध्याच्या परिस्थितीमध्ये डेथ सर्टिफिकेट अवेलेबल नसेल बाबांचं, ते काढून घ्या. त्याच्यानंतर तुमच्या पतीची डेथ झाली असेल तर पतीचं डेथ सर्टिफिकेट, बरोबर, पतीची डेथ झाली असेल तर पतीचं डेथ सर्टिफिकेट, वडील तुम्ही अविवाहित आहे आणि वडिलांची डेथ झाली तर वडिलांचं डेथ सर्टिफिकेट. मग आता अनेक बहिणींचे प्रश्न असे होते की दादा माझ्या पतींची डेथ झालेली आहे पण आम्ही अजूनही डेथ सर्टिफिकेट काढलेलं नाही, मग अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस जर तुमच्याकडे वडिलांचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही वडिलांचं जोडा, कारण की एक जोडणं कंपल्सरी आहे, बरोबर. पतीची नसेल, पतीचे जर तुमच्याकडे डेथ सर्टिफिकेट नसेल तुम्ही वडिलांचे जोडा. लक्षात? हाही प्रश्न मी या ठिकाणी सोडवलेला आहे. म्हणजे तुमचे छोटे छोटे प्रश्नांचं उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. दुसऱ्या आधार क्रमांकाची गरज आहे का आता? दुसऱ्या आधार क्रमांकाची गरज नाही. ज्या बहिणींचे पती, ज्या बहिणींचे वडील यांची डेथ झालेली असेल त्या बहिणींनी डेथ सर्टिफिकेट जोडावं. ज्या बहिणींच्या पतीची डेथ झालेली आहे पण त्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही तर अशा वेळेस त्यांनी वडिलांचं सर्टिफिकेट जोडलं तरी चालेल. त्यानंतर पतीपासनं किंवा पासून विभक्त झालेले असेल तर, म्हणजे ज्या बहिणींचा डायव्हॉर्स झाला असेल तर त्यावेळेस डायव्हॉर्स सर्टिफिकेट एक संकल्पना आहे. ज्यावेळेस कोर्टमधून डायव्हॉर्स होतं त्यावेळेस तुम्हाला डायव्हॉर्स सर्टिफिकेट सुद्धा मिळतं, तर हे सुद्धा तुम्हाला जोडणं कंपल्सरी आहे जर तुम्ही विभक्त राहत असाल तर, बरोबर, आणि तुमचा डायव्हॉर्स झाला असेल. पण ज्या बहिणींना विभक्त राहत आहे, पतीने दुसरं लग्न केलेलं आहे, पहिल्या पत्नीला असंच टाकून दिलेलं आहे, त्या बहिणींनी सुद्धा काय करावं? सरकारने याबद्दल काहीही बोललं नाही. अशा बहिणींकडे तर विधवा काय म्हणतो आपण डायव्हॉर्स सर्टिफिकेट नसेल तर अशा बहिणींनी काय करावं? तर मला तरी असं वाटतं अशा बहिणींसाठी सरकारने दुसरं काहीतरी ऑप्शन त्या ठिकाणी द्यावं असंही मला वाटतं. म्हणजे ते देईल की बाबा तुमच्या पतींची डेथ झाली आहे का, वडिलांची डेथ झाली आहे का, पतीपासून विभक्त राहत आहे का, किंवा विभक्त राहते तर तुम्हाला तिथे दुसरा, त्याला काय म्हणतो आपण, दुसरं सर्टिफिकेट टाकू शकता का, असं ऑप्शन येऊ शकतं. अशाही बहिणींना दुसऱ्या आधार नंबरची गरज राहणार नाही. त्याच्यानंतर ज्या बहिणी अनाथ आहे, बरोबर, ज्या बहिणी अनाथ आहे या बहिणींसाठी काय असणार आहे, ज्या बहिणी अनाथ आहे अशा बहिणींसाठी ऑर्फन सर्टिफिकेट म्हणजे अनाथ सर्टिफिकेट असणार आहे, हे लक्षात घ्या. ज्या बहिणी अनाथ आहे, ज्यांना कोणीही वडील नाही आहे, अजून त्यांचं लग्न झालेलं नाही आहे, तर अशा बहिणींसाठी ऑर्फन सर्टिफिकेट असणार म्हणजे असणार आहे. मग अशा बहिणींना, लाडक्या बहिणींना दुसऱ्या आधार नंबरची गरज असणार का, तर याचंही उत्तर आहे नाही, दुसऱ्याही आधार क्रमांकाची गरज नाही. मग त्यानंतर ज्या बहिणींकडे आता सर्टिफिकेटच नाही आहे त्यांनी काय करावे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या बहिणींचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे त्यांनी काय करावं, ज्या बहिणींचं नाव जर तुम्ही बघायला गेलं की म्हणजे आधार क्रमांक टाकल्यानंतर त्यांना OTP येत नाही त्यांनी काय करावं, मोबाईल नाही आहे त्यांनी काय करावं, सर्टिफिकेट नाही आहे त्यांनी काय करावं. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे आणि if possible ते सर्टिफिकेट काढू शकतात त्यांनी लवकरात लवकर सर्टिफिकेट काढणे, बरोबर. पहिला ऑप्शन काय आपलं सर्टिफिकेट काढणे, कारण की हे सरकार तुम्हाला पूर्ण ढोंगी सरकार वाटते की एका प्रश्नाचं उत्तर देते पण त्याच्या त्या प्रश्नासोबत हजारो प्रश्न आपल्यासमोर उपस्थित करते, बरोबर. पहिला तुम्हाला सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. आणि दुसरं, ज्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे किंवा OTPचा प्रॉब्लेम आहे, आता जेव्हा वेबसाईट काय होईल, अपडेट होईल, तर ही जेव्हा वेबसाईट अपडेट होईल ना, ज्या बहिणींचा आधार क्रमांक पात्र यादीमध्ये नाही आहे त्यांचा तर प्रश्न सॉर्ट होईल, आणि ज्या बहिणींना OTP येत नाही त्यांचाही प्रश्न या ठिकाणी आता सॉल्व्ह होणार आहे. म्हणजे दोन प्रश्न संपले. त्याच्यानंतर जे सर्टिफिकेट नाही आहे या बहिणींसाठी, ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट उपलब्ध नसेल त्या बहिणींसाठी नवीन ऑप्शन काहीतरी सरकारने सुरू करावा आणि त्याच्या माध्यमातून त्या बहिणींची eKYC काय होऊ शकतं, कंप्लीट होऊ शकतं असं मला वाटतं. म्हणून लाडक्या बहिणींना तुम्हाला समजलं असेल की कोणते कागदपत्र पाहिजे. बघा, डेथ सर्टिफिकेट, त्याच्यानंतर डायव्होर्स सर्टिफिकेट, त्याच्यानंतर ऑर्फन सर्टिफिकेट म्हणजेच अनाथ कागदपत्र. हे तीन कागदपत्र तुमच्याजवळ असणं आता कंपल्सरी आहे. जर नसेल तर तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या. हीच लाडक्या बहिणींनो KYC ची अपडेट होती आणि ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे त्यांनी सुद्धा सर्टिफिकेट लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न करावा आणि ज्या बहिणींकडे नसतीलच, काढूच शकत नाही आहेत, तर अशा बहिणींसाठी एक वेगळं ऑप्शन असायला पाहिजे किंवा त्यांनी कोणाचा नातेवाईकांचा आधार क्रमांक द्यायला पाहिजे. ज्या बहिणींनी ऑलरेडी म्हणजे आपल्या नातेवाईकांचा आधार क्रमांक दिला आहे, त्यांची eKYC चुकलेली आहे, अशा बहिणींसाठी सुद्धा आता एडिटचं ऑप्शन सरकारने द्यावं, हीच मी सरकारकडे मागणी करतो आणि हीच माझ्या लाडक्या बहिणींची मागणी आहे. त्याच्या माध्यमातून I hope की सरकारपर्यंत हा व्हिडिओ जातील आणि लाडक्या बहिणींनो तुम्ही सुद्धा या व्हिडिओला बघाल आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत शेअर कराल, जेणेकरून आपली जी मागणी आहे म्हणजे तुमची जी मागणी आहे ती कंप्लीट करतील, बरोबर. आपण लाडक्या बहिणीनं जर तुम्ही बघितलं असेल तर पहिल्या दिवशीपासून सांगितलेलं होतं की तुम्ही चुकीच्या पद्धतीने eKYC करू नका, बरोबर. तर तुम्ही जर बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येत असेल की मी कधीच तुम्हाला नातेवाईकांचा आधार क्रमांक द्यायला लावला नाही, बाकीच्या लोकांनी लावले, तुम्ही तुमची eKYC चुकवली आणि लाडक्या बहिणींनो तुमचा होऊ शकतो, it may be possible की सरकार एडिटचं ऑप्शन दिलं तर चांगलंच आहे, नाही दिलं तर तुमचा लाभही बंद होऊ शकतो. म्हणून ज्या ठिकाणी तुम्हाला योग्य माहिती मिळते ना तेच व्हिडिओ बघत चला. बाकीच्या व्ह्यूजला म्हणजे व्हिडिओजला लाखोच व्ह्यू असतात आणि माझ्याला काहीच व्ह्यूज नसतात. लाडक्या बहिणींनो तुमच्यामध्ये ताकद आहे की तुम्ही काय ज्या ठिकाणी योग्य व्हिडिओज आहेत त्याच ठिकाणी बघत चला, अन्यथा तुमचा लाभ सुद्धा बंद होऊ शकतो. आता भेटतो लाडक्या बहिणींनो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमचं काम काय, व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये.